हम्म.
तर आधी पाणी किती आहे सांगा.
हां,
पाणी किती आहे सांगा.
हे बॅरल आहे, तुम्हाला मग सांगितलं मी बॅरल. हां
अजून एकदा सांगा म्हणायले.
नाही नाही थांबा एक मिनिट. दोनशे लिटरचा बॅरल आहे, त्याच्यामध्ये दीडशे ते एकशे साठ लिटर पाणी घेतलं आपण. त्याच्यामध्ये आपण आता काय केलं आहे की दहा किलो शेण, दहा लिटर गोमूत्र, दोन किलो गूळ, दोन किलो बेसन पीठ आणि दोन किलो वडाच्या झाडाखाली माती पाण्यात मिश्रण केलं आहे. त्या साधारण प्रत्येक पाण्यात एक सात आठ सात आठ लिटर पाणी आहे. हां
तेच पाणी एकशे म्हणजे एकशे साठ ते लिटर घेतलं त्याच पाण्यात करायचं का मिश्रण दुसऱ्या पाण्यात असं का दुसऱ्या ह्याच्यात करायचं?
नाही ते होऊन आता दोनशे लिटर होणार ना हे. हां हां सगळं मिळून दोनशे लिटर करायचं.
ए, सर के बा.
इकडं सर का
थांब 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 करेक्ट. हां हां
किती एकरला टाकायचं सर? बेसन पीठ काळच आहे, तसंच आहे ते.
चालतंय, खराब बी चालतंय.
खराब बेसन पीठ आहे. होय?
ना चला तर खा खाली.
हलवा की त्याला.
आता ह्याला असं ढवळायचं, असं डावीकडून उजवीकडे ढवळायचं. उन्हाळ्यात किती दिवस करायचं हे?
तीन दिवस,
तीन दिवस. तीन ते चार.
तीन दिवस.
सात दिवस सहा दिवस फवारायचं.
चौथ्या दिवशी आणि
हिवाळ्यात आणि पावसाळ्यात सहा दिवस,
सात दिवस.
सातव्या दिवशी शेतामध्ये बकेटमध्ये घेऊन ओलसर जमिनीवर शिंपडायचं किंवा ह्याला तुट्टी बसवता येते एक बांधावर जे मेन पाटात आहे पाणी त्यात सोडून द्यायचं हे सगळं.
सातव्या दिवशी
आणि
पाणी त्याच्यात एवढं पाणी किती
एक एकरला एक एकरला आता हे फवारणी करण्यासाठी तुम्हाला सुरुवातीचे जे लहान जे असतं फक्त हरभरा सोडून ना, बाकी पिकासाठी एका पंपासाठी दीड लिटर घ्यायचे आणि नंतर दुसरी फवारणी करताना दोन लिटर घ्यायचं आणि त्याच्यानंतर तर अडीच लिटर घ्यायचं तिसरी फवारणी करताना. साधारण पंधरा दिवसाला किंवा एकवीस दिवसाला याची फवारणी करायची आणि दर एकवीस दिवसाला शेतात पडलं पाहिजे जीवामृत
सर, याचा फळबागेसाठी उपयोग.
सगळ्या फळबागासाठी. ड्रेंचिंग करून टाकायचं फळबागाला हे एक एक दोन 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 लिटर ड्रेंचिंग करायचं, म्हणजे साईडने असं तुमच्या मगाने त्यांनी टाकून द्यायचं आणि पाणी द्यायचं त्याला फळबागाला. त्याला फळबागाच्या पांढऱ्या मुळ्या वाढतात आणि पिकाची वाढ चांगली होते. ठीक आहे, इकडं ढवळ्यात लक्षात आलं हे? हां ठीक आहे.
चल महेश, इकडून फोटो काढतो ना.